मराठी आणि हिंदी सिनेमात आपल्या मोहक अभिनयाने वेगळी छाप उमटवणाऱ्या Pinjra फेम अभिनेत्री Sandhya Shantaram यांचं निधन झालं. वयाच्या ९४व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं जाणं ही भारतीय चित्रपटसृष्टीसाठी एक पोकळी आहे. Sandhya Shantaram या दिग्गज चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता V Shantaram यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांचा प्रवास हा केवळ पत्नी म्हणूनच नव्हे, तर स्वतंत्र कलाकार म्हणूनही तितकाच प्रभावी ठरला. 1960-70च्या दशकात संध्यांनी नृत्य आणि अभिनय या दोन क्षेत्रात विलक्षण कामगिरी केली. त्यांच्या मोहक अभिनयाने आणि पारंपरिक आधुनिक नृत्यकलेच्या संगमाने प्रेक्षकांचं मन जिंकलं. पिंजरा या मराठी चित्रपटाने संध्या यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. Sandhya Shantaram यांचं संपूर्ण आयुष्य हे कलाविश्वासाठी वाहिलेलं होतं. त्यांचं व्यक्तिमत्व केवळ अभिनेत्रीपुरतं मर्यादित नव्हतं, तर भारतीय चित्रपटसृष्टीतील स्त्री कलाकारांच्या वाटचालीसाठी एक प्रेरणादायी आदर्श होतं. त्यांच्या निधनाने एक सुवर्णयुग संपल्याची सर्वांना जाणीव होत आहे.